बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण 15वे. तसं काही होणार नाही, तुम्ही घाबरू नका. एकदा दंगल शांत झाल्यावर सगळं शांत होईल. पोलीस तरी कशाला काढतील पुन्हा उकरून? जाऊ दे, उगाच टेन्शन घेऊ नका. बघू जेव्हाच्या तेव्हा काय होईल ते. आता जरा शांत पडा बघू. काय शांत पडू, सगळी शांती घालवली यानं. असा जन्मून आधीच पिडला आहे, त्यात पुन्हा हा त्रास. आयुष्यभर असंच असणार आता हे. यानं काही करावं आणि आपण ते निस्तरावं. आयुष्यात दुसरा उद्योगच नाही, ना सुख ना समाधान, काही नाही. आणि आता शांत कसा पडू? काहीतरीच काय बोलता. मान्य आहे पप्पून आता हा घोळ घातलाय, पण एरवी आपल्याला काय त्रास देतो होतो? इथून पुढे बघ आता, ही नुसती सुरुवात आहे. उगाच घाबरवू नका मला, आधीच मी. हसीना बोलत असतानाच फोन वाजला. घ्या, तुमचाच फोन आहे. बोंबला, तो एकदम म्हणाला. पोलीस स्टेशनमधूनच फोन असणार. घाबरत घाबरतच त्याने फोन घेतला. हॅलो, कोण? तुझा बाप. साल्या, खोटं बोलायचं काय कारण रे? कोण, सर्जेराव? होय, सर्जेराव बोलतोय. कुळबुडव्या, आवाज पण विसरलास की काय? एवढा कसला माज आला रे तुला? आधीच पप्पूच्या गोंधळानं मेटा कुठला आलेला राजाराम सर्जेरावाच्या बोलण्यानं आणखीच हबकला. कपाळावरून हात फिरवत म्हणाला, बोल, काय काम आहे? काम आहे साल्या, तुझी तिरडी बांधायची आहे. सर्जेराव चिडून म्हणाला. भोसडीच्या पिस्तूल तुझ्यासाठीच दिलं होतं की रे. सरळ घ्यायचं होतं, वापरायचं होतं. हां, वापरायचं होतं तर वापरायचं रे.
कचरा कोंडीत टाकलं असं सांगायचं कशाला? हराम्या, एवढा बिघडला असेल असं वाटलं नव्हतं मला. जात भ्रष्ट केलीस ती केलीस, घराण्याला कलंक लावलास आणि आता त्या हसीनाच्या इशाऱ्यावर नाचतोस होय सुक्काळीच्या. तोंड सांभाळून बोल. तू तू बोलायला भाग पाडतोयस. पिस्तूल घरात असून नाही म्हणून खोटं का बोललास? मी काही खोटं बोललो नाही. बघ पुन्हा खोटं. हराम्या, पिस्तूल कचरा कुंडीत टाकल्याचं कोणी तुझ्या बानं सांगितलं काय? मी खरंच पिस्तूल कचरा कुंडीत टाकलंय. आता किती खोटं बोलशील रे? खोटं नाही, खरंच सांगतोय मी. मग तुझ्या त्या खुळ्या पोराच्या हातात कुठून आलं रे ते? तुला कोणी सांगितलं हे? टीव्हीवर बघ जरा, टीव्हीवर बघ. पुन्हा पुन्हा दाखवायला लागल्यात. खुळ्याला बरा तयार केलास. चांगलं पोलिसावर रोखलंय की त्यानं पिस्तूल. आणि काय रे चुत्त मारीच्या, तुझ्यात हिंमत नव्हती तर नाही म्हणून सांगायचं. पप्पूला कशाला मध्ये घातलंस? हा, त्याच्या खोळेपणाचा फायदा घेऊन त्याला पाठवलास होय? तुझा काहीतरी गैरसमज होतोय. मी कशाला पाठवीन त्याला? ते तुला माहीत. खुळं पोरग नको झाला असेल तुला. मेलं तर मरू दे दंगलीत म्हणून. काहीतरी बोलू नकोस. राजाराम आता चिडला. माझं प्रेम आहे त्याच्यावर. आमचा एकुलता एक मुलगा आहे तो. माहीत आहे, माहीत आहे, एकुलता एक मुलगा. आता बघ पोलिसांचा हिसका. खुळ्या पोराच्या हातात द्यायला पिस्तूल म्हणजे काय तुला खेळणं वाटलं होय? आता बघ की तू बघच. आडवी तिडवी तलवार चालवावी तसा सर्जेराव बोलत होता. ठेव ठेव फोन ठेव आणि बाहेर ये. साऱ्या मुर्दाच पाडतो तुझा. तुझ्या सारख्यांना जिवंत ठेवणंच पाप आहे. राजारामने तानदिशी फोन आपटला. कपाळभर घाम पसरला होता. तो भयंकर घाबरला होता, चिडलाही होता. सुक्काळीचा समजतो कोण स्वतःला? तो थरथरत म्हणाला. मन बाहेर ये, मुर्दा पाडतो. मुर्दा पाडायला ही काय मोगलाई लागून गेली की काय? हरामखोर, नालायक, भोसडीचा कुठला. अहो काय झालं? नवऱ्याची हालत आणि त्याच्या तोंडच्या शिव्या ऐकून घाबरलेली ती म्हणाली. काय म्हणत होता सर्जेराव? मसनात घाल त्याला.
म्हणता म्हणता राजाराम तिथंच खाली भिंतीला घसरत जमिनीवर बसला. पाय पसरून अस्ताव्यस्त. त्याचा चेहरा भयंकर झाला होता. हसीनाला काय करावं सुचत नव्हतं. दोघांचं काय चाललंय समजत नव्हतं. एवढं घाबरण्या एवढं सर्जेराव काय बोलला असेल? याचा अर्थ हाही कुठंतरी गाळात रुतला आहे. कुठंतरी याचेही संबंध असावेत आणि आता हा आपला पाय काढून घेऊ पाहतोय, म्हणून तर हा चिडला नसेल. आता काय करायचं? हसीनाला काही समजेना. कुणाला सांगायचं? कुणाची मदत घ्यायची? आपलं माहेर तुटलेलं, सासरचा संबंधच नव्हता. मित्र मैत्रिणी नातलग शेजारी पाजारी अशा वेळी कोण मदतीला येईल? कोण धीर देईल? पोलिसांची मदत घ्यावी तर आणखी चिघळणार सगळं. आधीच पप्पूनं गोंधळ घातलाय, त्यात सर्जेराव चिडलाय. पोलिसांना सांगावं तर सर्जेराव तर बिथरणारच, पण याचाच कुठे कशात हात असेल तर आपल्या हाताने आपणच सर्वनाश उडवून घेणार. काय करावं? यातून काही भयंकर तर घडणार नाही? आपल्या नवऱ्याचं काही बरं वाईट झालं तर? या सर्जेरावाचा याच्यावर एवढा राग का? तो नको म्हणत असताना राजारामनं आपल्याशी लग्न केलं याचा राग यानं अजून मनात धरावा? आपल्या लग्नाशी याचा काय संबंध? लग्न ही वैयक्तिक गोष्ट असते, त्यात कोणी हस्तक्षेप का करावा? जात बुडवली, बुडवली म्हणजे काय? एखाद्यानं दुसऱ्या जातीतल्या मुलामुलीशी लग्न केलं तर लगेच ती जात बुडते? अशी कशी ही भित्री जात? एवढ्या तेवढ्या कारणानं बुडून जाणारी जात मग हवीच कशाला? आणि सर्जेरावानं त्याच्या पाठीमागे एवढं का लागावं? कुठल्याही जातीच्या पोरींशी हा उघड उघड लपडी करतो, त्यांना वापरतो, ते याला चालतं आणि दुसऱ्या जातीच्या मुलीशी लग्न केलेलं याला चालत नाही. ही कुठली रीत म्हणायची? हसीनाच्या मेंदूचा भुगा भुगा झाला. काय चाललंय काय हे जगात? हसीना सुन्नपणे बसून राहिली. एवढ्यात
अम्मी आई, पाणी पाणी, बाबांना पाणी पाहिजे आहे.
पप्पू म्हणताच तिचं लक्ष राजारामकडे गेलं. राजाराम घामानं फतफतला होता. पळत जाऊन तिनं आतून पाणी आणलं. घ्या घ्या घ्या, पाणी घ्या, पाणी प्या म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल. पप्पू पंखा लाव. तिने पप्पूला सांगितलं आणि आपण त्याला आपल्या ओढणीनं वारा घालायला सुरुवात केली. पप्पू टॉवेल आण जरा. पप्पूनं टॉवेल आणला. ती त्याचा घाम पुसायला लागली. झाल्या गोष्टीचा राजारामनं धसका घेतला होता.
त्याचा ताण त्याला सहन होत नव्हता. डॉक्टरना बोलवू का? नको, तो म्हणाला. वर जाऊन मी जरा शांत पडतो. बघू, बरं नाही वाटलं तर मग डॉक्टरांकडे जाऊन येतो. राजाराम वरच्या खोलीत गेला. हसीना वेड्यासारखी कॉटवर बसली. कितीतरी उशीर. हसीना! राजारामच्या ओरडण्याचा आवाज आला. याला आणि काय झालं? हसीना पळतच वर गेली. बघते तर राजाराम छातीवर हात ठेवून विवळत होता. चेहरा विचित्र दिसत होता. त्याला काहीतरी भयंकर होत होतं हे दिसत होत होतं. काय काय झालं हो? काय झालं? छाती दुखतंय, भयंकर दुखतंय, तो म्हणाला. डॉक्टरांना बोलाव, काय होतंय समजतच नाही. डॉक्टर बोलव. ती पळत पळत खाली आली. पप्पू, कुठं जाऊ नको हं, पप्पूला म्हणाली. बाबांना बरं नाही, मी डॉक्टरांना बोलावून आणते, इथंच बैस. काय? पप्पूला सांगून ती बाहेर पडली. पळत पळत जवळच असल्या डॉक्टर देसाईंकडे गेली. दंगलीमुळे डॉक्टरांनी हॉस्पिटल बंदच केलं होतं. डॉक्टर वरतीच राहतात हे माहीत असल्यामुळे ती पळत पळत वर गेली तर डॉक्टर बाहेरगावी गेलेले. आता काय करायचं? सगळेच हॉस्पिटल बंद असतील, आता कोण भेटणार? पळत पळत ती डॉक्टर पटेलांकडे आली. घर तिथंच असल्यामुळं पटेल होते. राजारामची परिस्थिती सांगताच ते पटदिशी यायला तयार झाले. ते बघून ती नकळत म्हणाली, या अल्लाह, तेरा लाख लाख शुक्र है. ते ऐकताच डॉक्टर पटेल हसले आणि म्हणाले, देखा, आखिर अल्लाह ही आया ना मुंह से. आदमी अपना धर्म छोड़ता नहीं, चाहे वो अपना धर्म बदले, फिर भी मन में वही धर्म रहता है. जन्म से मिला हुआ धर्म वो भूलता नहीं. हसीना काही बोलण्याच्या स्थितीत नव्हती. चलो भाई साहब, जल्दी करो. आप जाइए, मैं आता हूं गाड़ी पर. आओगे ना? ती आजीजीने म्हणाली तसे ते म्हणाले, हाँ आऊंगा, आप चलिए. आपको हमारा घर मालूम है, आप चलो. हसीना पुन्हा पळत पळत घरी आली. ही का पळते रस्त्यावरचे लोक बघत होते, पण कुणी साधी चौकशी केली नाही. तसे तर तिच्याही कुणाकडे लक्ष नव्हते, पण तिच्याकडे लक्ष असणाऱ्यांनीही विचारपूस केली नव्हती. कुणाला ती कराविषयी वाटली नव्हती. हसीना दारात येईपर्यंत पटेल डॉक्टर दारात येऊन थांबले होते.
आई. ती आत गेली. डॉक्टर तिच्या पाठोपाठ आत गेले. डॉक्टरांनी राजारामला तपासलं, बीपी पाहिला. एक इंजेक्शन देऊन त्यांनी त्याला हार्ट स्पेशालिस्टकडे न्यायला सांगितलं. या अल्लाह, ये क्या हुआ? ती मनात म्हणाली. आता काय करायचं? याला हॉस्पिटलला कसं न्यायचं? बाहेर रिक्षा चालू नव्हत्या की भाड्याच्या गाड्या नव्हत्या. काय करायचं आता? ती चिंतेत पडल्याचं बघून डॉक्टर म्हणाले, आप चिंता मत कीजिए, मैं अभी आता हूं. डॉक्टरांनीच आपली गाडी आणली. त्याला घेऊन ते हॉस्पिटलला गेले. हसीना बरोबर होतीच. जागोजागी दंगल पळापळी चालू होतीच. अशा दंगलीत गाडी काढणंही तसं धोक्याचंच होतं. कधी गाडी अडवतील, काचा फोडून कधी गाडी पेटवतील सांगता येत नव्हतं. डॉक्टरांनीही खूप मोठी रिस्क घेतली होती. राजारामने आश्चर्याने डॉक्टरांकडे पाहिलं. म्हणाला, डॉक्टर, एवढ्या दंगलीत गाडी, काही नुकसान झालं तर? नुकसानीचं बघू हो नंतर. डॉक्टर म्हणाले, पेशंटला वेळेवर औषधोपचार मिळणं महत्त्वाचं. शेवटी तुम्ही आमचे जमाई आहात. हसीनाने चमकून पाहिलं. भाईजान, ती म्हणाली, इसका मतलब आप सब जानते हैं? हाँ, जानता हूँ, और मुझे कोई ऐतराज नहीं है. ये तो आपका निजी मामला है. फिर भी कोई बात नहीं. Thank you doctor. Rajaram म्हणाला, किती बरं वाटलं. असा विचार सगळ्यांनीच केला तर अशा दंगली होणारच नाहीत. गाडी फिरवून त्यांनी हॉस्पिटलच्या आवारात आणली. बघता तर हॉस्पिटल बंद. ना डॉक्टर, ना सेवक, ना पेशंट, ना कर्मचारी. दंगलीनं सगळ्यांना जणू मोडीत काढलं होतं. आता? राजाराम घाबरत म्हणाला, घाबरू नका म्हणून पटेल डॉक्टरांनी डॉक्टर जोशींना बोलावून घेतलं. जोशी डॉक्टरही ताबडतोब आले. तपासून ECG काढून घाबरण्याचं काही कारण नाही असं सांगून त्यांनी मानसिक तणावामुळं असं झाल्याचं सांगितलं. औषध इंजेक्शन देऊन घरी पाठवलं. जास्त ताण घेऊ नका, विश्रांती घ्या म्हणूनही सांगितलं. पटेल डॉक्टरांनी पुन्हा त्यांना घरी आणून सोडलं. भाई साहब, ती म्हणाली, मैं कभी नहीं भूलूंगी. Thanks. अरे ये तो मेरा फर्ज है. एक तो मैं डॉक्टर हूँ और आपका जात वाला भाई जो हूँ, तो कोई बात नहीं. डॉक्टर गेले. हसीनाच्या मनात आलं, पटेल डॉक्टर आले नसते तर, आणि हा अटॅकच आला असता तर, याला काही झालं असतं तर. दंगल गावात सुरू होती.
पण दंगलीची भीषणता आता घरात सुद्धा पोचायला लागली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.